पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याण पूर्वेतील काटेमानिवली परिसरात बुधवारी रात्री एकाची गोळ्या झाडून निघृण हत्या झाल्याची खळबळजनक घटना घडली. कल्याण पूर्वेतील काटेमानिवली परिसरात उत्तर प्रदेश येथील जमिनीच्या वादातून बुधवारी रात्री चुलत भावाने चुलत भावाची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. कुटुंबात गावच्या जमिनीवरून वाद होता. याच वादातून रामसागर यांनी आपला चुलत भाऊ रणजित दुबे याला निघृणपणे संपवलं. तर या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी अवघ्या पाच तासात आरोपीला अटक केली आहे. कल्याण पूर्वेत राहणाऱ्या दोन चुलत भावांचा उत्तर प्रदेश येथील जमिनीवरून वाद सुरू होता. याच वादातून कल्याण पूर्व येथील नाना पावशे चौक परिसरातील घटना घडलेल्या घटनेत आरोपी राम दुबे याने प्रथम चाकूने मयत रणजित दुबे याच्यावर हल्ला केला, नंतर पिस्तुलाने गोळी झाडत हल्ला केला. या हल्ल्यात रणजित यांचा मृत्यू झालाय. कल्याण पूर्व खडेगोलवली परिसरात रणजित दुबे आपल्या कुटुंबासह राहत होते. दुबे कुटुंबाची उत्तर प्रदेश येथे जमीन आहे. या जमिनीवरून रणजित दुबे यांचा चुलत भाऊ राम दुबे यांच्याशी वाद चालू होता. अनेकदा या दोघांमध्ये भांडण देखील झालं होतं.
काल रात्री बारा वाजेच्या सुमारास कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका इसमाला गोळी मारून त्याची खून करण्यात आला आहे अशी बातमी आमच्या पोलीस स्टेशनला मिळाली होती. कोळशेवाडी पोलीस स्टेशनला कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नायदे आणि त्यांची टीम हे दोघेही घटनास्थळी गेले आणि घटनास्थळी त्यांनी ते सगळी पाहणी केली असता त्यांच्या लक्षात आले की रणजित दुबे जो मयत आहे, ज्याला गोळी लागून मयत झालेला आहे, त्या इसमाला त्याचाच चुलत भाऊ एक राम शंकर दुबे यांनी गोळी मारून आत्म खून केलेला आहे अशा आम्हाला माहिती मिळाल्याच्या नंतर आम्ही त्याची बहीण आहे, मयताची बहीण तिची फिर्याद घेऊन रीतसर गुन्हा दाखल केला आणि एक पाच तासाच्या आत या गुन्ह्यातील आरोपी राम दुबे याला अटक करण्यात आलेली आहे.
सर, कशामुळे?
या गुन्ह्याचा पुढचा तपास पोलीस निरीक्षक श्री नाईक साहेब हे करीत आहे.
सर, यांनी का खून का केला? काय कारण होतं?
काय कारण होतं?
ह्या दोघं भावांची उत्तर प्रदेशचे राहणारे आहे. त्यांची वडिलोपार्जित मालमत्तेवरनं गावाकडे भांडण आहे आणि त्या भांडणामुळे त्यांची वाद बऱ्याच दिवसापासून चालू असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. ते एक ते कारण ह्या खून करण्यामागे असू शकते असा अंदाज वर्तवला जातो आहे.
आरोपीची काय पार्श्वभूमी?
सर, कि
आरोपी हा दोघांची एकमेकाविरुद्ध गुन्हे दाखल आहे. गावाकडे पण आहे, इथे पण कल्याणमध्येही एक गुन्हा त्याच्यावर दाखल आहे अशी माहिती मिळालेली आहे आतापर्यंत.
सर, मैताच्या
सर किती किती गोळ्या त्यांनी?
आरोपी आता एकाच वर गुन्हा दाखल झालेला आहे. जी तक्रारमध्ये आहे, फिर्यादमध्ये आहे, ते एकाच आरोपीचं नाव आहे. जास्त आरोपी असतील तपासामध्ये जसे निष्पन्न होईल तशी कारवाई करण्यात येईल पुढे.
सर, रणजित याच्या वडिला तर ही हत्या झालेली आहे त्याची.
त्यांच्यावर उत्तर प्रदेशलाही गुन्हे दाखल होते, इथेही गुन्हे दाखल होते. पोलीस स्टेशनला कारवाई करण्यात आली होती, त्यांच्यावर रीतसर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती.